तर आज आपण राजगिरा पिठाच्या वड्या कशा बनवायच्या ते पाहणार आहोत. अगदी खमंग आणि खुसखुशीत बनवून तयार होतात, जिभेवर ठेवताच विरघळतात. आणि ह्या वड्या बनवण्यासाठी ते आपल्याला कुठलाही पाक बनवण्याची गरज नाही किंवा साखरसुद्धा न वापरता आपण ह्या वड्या बनवलेल्या आहेत. तर नेहमी नेहमी उपवासाला शेंगदाण्याचे लाडू किंवा साबुदाण्याचे लाडू खाऊन कंटाळा आला असेल तर एकदा ही उपवासाची राजगिरा पिठाची वडी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. अतिशय चविष्ट अशी बनवून तयार होते. चला तर मग सुरुवात करूया. नमस्कार, cook with Manisha या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. रेसिपी सुरू करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे. तुम्हाला जर आजची ही रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकन क्लिक करून ऑलवर क्लिक करा, त्याने माझ्या व्हिडिओचं प्रत्येक नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्या मोबाईलवरती येईल. तर सगळ्यात आधी इथे मी 1 कप राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे. तर हे मी रेडीमेड पीठ घेतलेलं आहे, तुमच्याकडे जर घरगुती असेल तर ते सुद्धा घेऊ शकता. तर 1 कप राजगिऱ्याचं पीठ घेतलं आणि त्यासाठी अर्धा कप इथे आपल्याला तूप घ्यायचं आहे. तूप इथे आपल्याला खूप जास्त घट्ट वापरायचं नाही, थोडंसं वितळलेलं तूप वापरायचं म्हणजे त्याचा अंदाजा अगदी परफेक्ट लागतो. 1 कप राजगिरा पिठासाठी इथे आपल्याला अर्धा कप तूप वापरायचं आहे, पण यातलं 2 चमचे तूप मी शिल्लक ठेवलेलं आहे, ते आपल्याला हळूहळू वापरायचं आहे, एकाच वेळी संपूर्ण तूप घालायचं नाही. तर एक 2 ते 3 मिनिटे आपल्याला हे मंद आचेवरती सारखं छान असं भाजून घ्यायचं आहे. एकदम खमंग असा याचा वास येईपर्यंत आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे राजगिऱ्याचं पीठ नसेल तर इथे तुम्ही कुठलं पीठ वापरू शकता ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगणारच आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर हे पीठ मी 2 ते 3 मिनिटे छान असं भाजून घेतलं. हलकासा खमंग वास यायला लागला की परत यामध्ये आपल्याला जे 2 चमचे आपण तूप शिल्लक ठेवलं होतं त्यातलं चमचाभर तूप यामध्ये घालायचं आहे आणि परत एक 2 मिनिटे आपल्याला असंच भाजून घ्यायचं आहे. आणि आता तुम्ही बघू शकाल 5 मिनिटे इथे मला झालेले आहेत आणि 5 मिनिटानंतर ह्या पिठाचा हलकासा कलर देखील चेंज झालेला आहे. तर ह्या स्टेजला आपल्याला जे शिल्लक राहिलेलं चमचाभर तूप आहे ते संपूर्ण तूप आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर असं करत जर आपण हे पीठ भाजलं तर तूप देखील कमी लागतं आणि पीठ देखील अगदी छान असं खमंग भाजून होतं. तर ही एक गोष्ट तुम्ही नक्कीच लक्षात ठेवा. तर संपूर्ण पीठ भाजण्यासाठी इथे आपल्याला कमीत कमी 8 ते 9 मिनिटे लागतात. हे पीठ भाजत असताना कुठेही गॅस मोठी करायची नाही, अगदी मंद आचेवरतीच हे पीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे, म्हणजे अगदी खमंग असं हे पीठ भाजलं जातं. आता पीठ भाजलं का नाही हे कसं ओळखायचं, एकतर याचा हलकासा कलर चेंज होतो आणि तुम्ही बघू शकाल यातून तूप हे सेपरेट व्हायला लागलेलं आहे. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट, हे पीठ भाजल्यानंतर याचा जो सुगंध आहे तो छान असा घरभर पसरतो, त्यावरूनच समजायचं की हे पीठ आपलं छान असं भाजलेलं आहे. पीठ छान असं भाजून झालं का त्यामध्ये मी 2 मोठे चमचे बदामाचे छोटे छोटे तुकडे करून घातलेले आहेत. तर बदामाचे तुकडे घालणं हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण नक्की घाला. घातल्यानंतर याची एक बाईट दाताखाली आली काही वडी खायला सुद्धा खूप छान लागते. त्यानंतर पाव कप यामध्ये मी भाजलेल्या शेंगदाण्याची भरड करून घातलेली आहे, थोडंसं जाडसर कुटून घालायचं म्हणजे ह्या वडीला एक नटीनेस येतो आणि वडी पण खायला खूप छान लागते. आणि बरेचदा पिठाची क्वांटिटीसुद्धा वाढते आणि शेंगदाण्यामुळे ह्या वडीची चवसुद्धा खूप जास्त वाढते. तर इथे मी शेंगदाण्याचं कूटसुद्धा यामध्ये छान असं मिक्स करून घेतलं. तर आता यामध्ये आपल्याला 1 कप बारीक चिरलेला गूळ घालायचा आहे. 1 कप राजगिरा पिठासाठी 1 कप इथे आपल्याला बारीक चिरलेला गूळ घालायचा आहे. अगदी परफेक्ट प्रमाण आहे. त्यापेक्षा जास्त गूळ यामध्ये घालू नका, नाहीतर वडी ही खूप जास्त गोड होते. तर आता हा गूळ आपल्याला अगदी मंद आचेवरती असाच वितळून घ्यायचा आहे. वितळून घ्यायचा आहे म्हणजे हा वडीमध्ये छान असा एकजीव करून घ्यायचा आहे. याचा आपल्याला पाक वगैरे अजिबात बनवायचा नाही. तुम्हाला जर ही स्टेप इथे करायची नसेल तर एक काम करू शकता, हे जे पीठ भाजलेलं आहे ते थोडंसं कोमट करून घ्यायचं आणि मिक्सरमध्ये हा गूळ आणि हे पीठ तुम्ही एकत्र मिक्स करून घेऊ शकता. त्या पद्धतीने तुम्ही ही वडी छान अशी सेट करून घेऊ शकता. अगदी व्यवस्थित अशी सेट होते. पण काय होते ना, यामध्ये जे आपण जाडसर कुटलेले शेंगदाण्याचं कूट आणि बदामाचे तुकडे घातलेले आहेत ते सुद्धा यासोबत बारीक होतात. तर ही गोष्टसुद्धा तुम्ही एक लक्षात ठेवा. किंवा तुम्हाला याचे जर लाडू वळायचे असतील तर तुम्ही लाडूसुद्धा वळून घेऊ शकता, किंवा असंच जर तुम्हाला चुरमा म्हणून खायचा असेल तर चुरमा म्हणून सुद्धा तुम्ही हे खाऊ शकता. ह्याच्या वड्या किंवा लाडू बनवायची सुद्धा गरज लागत नाही. तर इथे मी पहा हा गोड छान असा एकजीव करून घेतलेला आहे. हलकासा यामध्ये ओलसरपणा आलाय, तुम्ही बघू शकता. तर ह्या स्टेजला आपल्याला गॅस बंद करायचा आहे. खूप जास्त परतत राहायचं नाही, कारण खूप जास्त जर आपण हे परतून घेतलं तर ही वडीसुद्धा कडक होते. त्यासाठी लगेचच इथे मी गॅस बंद केला आणि इथे मी एक स्टीलची प्लेट घेतलेली आहे, त्याला मी तुपाने ग्रीस करून घेतलंय. तुम्ही तेलाने सुद्धा ग्रीस करून घेऊ शकता. तर आता हे बनवलेलं जे आपलं मिश्रण आहे ते खूप जास्त वेळ न ठेवता लगेचच गरम असतानाच आपल्याला हे प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे, कारण थंड झाल्यानंतर ह्याच्या वड्या सेट होत नाहीत, मग तो तुम्हाला चुरमा म्हणूनच खावा लागेल. तर आता ही वडी आपल्याला छान असं प्रेस करून सेट करून घ्यायची आहे. गरम असताना छान असं सेट करून घेतलं का अगदी परफेक्ट अशा ह्याच्या वड्या बनवून तयार होतात, किंवा तुम्ही ह्याचे लाडूसुद्धा वळून घेऊ शकता. तर इथे पहा, इथे मी छान असं एकसारखं करून घेतलेलं आहे. उलटणीने व्यवस्थित होत नव्हतं म्हणून एक खालून फ्लॅट असलेली वाटी घ्यायची आणि त्याने हे छान असं प्रेस करून एकसारखं करून घ्यायचं आहे. म्हणजे अगदी व्यवस्थित असं हे वरच्या बाजूने एकसारखं होतं. तर हे मी छान असं एकसारखं करून घेतलं. तर आता यावरती मी डेकोरेशनसाठी थोडेसे बदामाचे काप आणि थोडेसे पिस्त्याचे काप घालून घेतलेले आहेत. तर हे मी फक्त छान दिसण्यासाठी करत आहे, तुम्हाला नसेल घालायचे तर नाही घातले तरी देखील चालेल. बदाम आणि पिस्ता देखील आपण एखाद्या वाटीने छान असं प्रेस करून घेऊया, म्हणजे अगदी व्यवस्थित हे याला चिटकले जातात, हे असे बाजूला सेपरेट होत नाहीत. तर आता हे आपल्याला 1 तासासाठी असंच ठेवून द्यायचं आहे किंवा पूर्णपणे थंड होईपर्यंत हे असंच ठेवून देऊया आणि त्यानंतर आपल्याला ह्याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. तर इथे बघू शकाल 1 तासभर झालेला आहे. त्यानंतर हे अगदी व्यवस्थित असं सेट झालंय, तुम्ही बघू शकता प्लेटपासून एकदम छान असं सेपरेट होते, अजिबात हे चिटकून वगैरे बसत नाही, कारण यामध्ये आपण तुपाचा वापर केलेला आहे. तर आता आपण याच्या वड्या पाडून घेऊया. अगदी सहज वड्या पडतात, अजिबात याच्या तुटत नाहीत किंवा बिथरत नाहीत.
तर इथे बघू शकाल, इथे मी छान अशा ह्याच्यात चौकोनी वड्या पाडून घेतलेल्या आहेत. तुम्ही अशाच हाताने तोडून घेतल्या तरी देखील चालतील, तशाच देखील त्या छान अशा तुटल्या जातात, कारण एकदम खुसखुशीत अशा ह्या वड्या बनवून तयार होतात. जिभेवर ठेवताच विरघळतात, अजिबात हे कडक वगैरे होत नाहीत. तुम्ही बघू शकाल, ह्या वड्या मी तुम्हाला काढून दाखवते. अगदी सहज निघतात, प्लेटला चिटकून वगैरे बसत नाहीत. नेहमी नेहमी शेंगदाण्याचे लाडू किंवा साबुदाण्याचे लाडू तर आपण बनवून खातच असतो, पण एकदा तुम्ही ह्या माझ्या पद्धतीने राजगिरा पिठाच्या वड्या एकदा नक्की ट्राय करून पहा. चवीला अतिशय चविष्ट अशा लागतात, खमंग आणि खुसखुशीत बनवून तयार होतात. तर तुम्हाला मी आधी सांगितलेलं आहे, तुमच्याकडे जर राजगिऱ्याचं पीठ नसेल तर काय करायचं, तर इथे तुम्ही 1 कप सिंघाड्याचं पीठ वापरू शकता किंवा तेही नसेल तर 1 कप तुम्ही वरईचं म्हणजे भगरीचं पीठसुद्धा वापरू शकता. त्याने देखील ह्या वड्या अशाच खमंग आणि खुसखुशीत बनवून तयार होतात. तर नक्की ट्राय करा. आणि कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्हाला जर माझ्या ह्या रेसिपीज पाहायला आवडत असतील तर cook with Manisha यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटू, धन्यवाद.